नमस्कार, मी गौतम कांबळे. GK News मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. तुम्ही पाहत आहात महाराष्ट्राच्या कुशीतलं GK News Marathi. आता बातमी आहे विधानसभा निवडणूक प्रचार सभेची. पाहूया सविस्तर.
मी तुम्हाला विचारायलो मी, 20 तारखेला तुम्ही अशा लोकांना, अशा या महाविकास आघाडीच्या सर्व समाजाच्या विरोधात काम करणाऱ्या या सरकारला आपण मतदानाच्या रूपात या ठिकाणी यांची जागा दाखवून देणार का नाही? कारण मी आपल्याला या निमित्ताने सांगू इच्छितो, येणाऱ्या 20 तारखेला येणार हे सरकार, हे महाविकास आघाडीचं सरकार येणार, हे काळ्या दगडावरली पांढरी रेष आहे मित्र. कारण तुम्हाला सांगतो, हे सर्व समाजाच्या विरोधात आहे. मराठा समाज असो, धनगर समाज असो, मुस्लिम समाज असो. कारण मी एक उदाहरण नाही, एक तुम्हाला या ठिकाणी माझ्या समोर घडलेली एक घटना सांगतो. मेरे मुस्लिम भाइयों को मैं एक मेरे सामने हुई वाली एक घटना का है, यहाँ मैं जिक्र करता हूं. मैं मंत्रालय में बैठे वाला था, अजित पवार साहब के पास मैं बैठे वाला था और उस वक्त पाशा पटेल भी वहां थे. पाशा पटेल साहब को अजित पवार साहब बोल रहे थे, क्या करना ये सरकार में बैठे वाले बीजेपी और शिंदे कोर्ट ने निर्णय दिए वाले 5% शैक्षणिक मुस्लिम बांधवों के लिए आरक्षण दिए. कोर्ट ने भी उस टाइम कोर्ट ने भी कहा कि ये आरक्षण तुम मुस्लिम समाज को 5% आरक्षण ये देना चाहिए, लेकिन इसकी अमल बजावनी नहीं कर रहे, ऐसा अजित पवार बोले. तो मुझे अजित पवार को भी कहना है, जो आदमी भी जो आरक्षण कोर्ट ने दिया आरक्षण को अगर विरोध करते होंगे तो आप क्यों उनके पंगत में जाके बैठे? बोल के मुझे कहना है कि आप सभी मुस्लिम भाइयों को कि आने वाले 20 तारीख को आपकी दुआ मुझे देते हुए इन ऐसे समाज समाज में तेढ निर्माण करने वाले ऐसे सरकार को नीचे खींचने की आप तारीख आई है, तो आप उस 20 तारीख को आप मतदान के रूप से वो काम करके बताएंगे, ऐसी मेरी आपको यहाँ ये दरखास्त है. या ठिकाणी या सरकारच्या बाबतीमध्ये अजून एक सांगतो तुम्हाला, या लोकसभेची निवडणूक झाल्यानंतर या सरकारने 3 सर्वे केले. पहिला सर्वे केला लोकसभा निवडणूक झाल्यानंतर, पहिला सर्वे केला. पहिला सर्वे झाल्यानंतर यांनी सर्वे करणाऱ्याला विचारलं, आमची परिस्थिती कशी काय आहे? तर त्या सर्वे करणाऱ्याने सांगितलं, साहेब आपली परिस्थिती काही चांगली नाही. मग कॅबिनेटच्या बैठकीमध्ये घोषणा केल्या, हे देऊ ते देऊ ते देऊ ते देऊ घोषणा केल्या. पुन्हा नंतर एका महिन्यानं सर्वे केला, त्या सर्वे करणाऱ्याला सांगितलं आता आमची परिस्थिती कशी आहे. ते सर्वे करणाऱ्याला सांगितलं, साहेब पहिल्यापेक्षा बेकार आहे. हे वास्तव आहे, हे जे आहे मी सांगा हे वास्तव सत्य घडलेली घटना. परत त्यांनी सर्वे केला, परत सर्वे करणाऱ्यांना सांगितलं, साहेब आता पहिल्यापेक्षा आपण वाईट परिस्थितीमध्ये आहोत. हे का सांगालो मी तुम्हाला, हे तीनदा सर्वे केल्यानंतर यांची काही परिस्थिती सुधारली नाही, मग लाडकी बहीण आणली. मग हे लाडकी बहीण योजना, हे लाडकी बहीण योजना द्यायची म्हणून आणली नाही, ती इलेक्शन मध्ये मतदान घ्यायची म्हणून आणली, हे तुम्हाला या ठिकाणी मला सांगायचं. आणि लाडकी बहीण योजना आणली तर आणली, हे गडबडीत त्या ठिकाणी यांनी घोषणा केली. या नियमात कुठंच या ठिकाणी कायद्यात बसून नियमात बसून या ठिकाणी निर्णय घेतला नाही, म्हणून त्या ठिकाणी निवडणूक आयोगाने सुद्धा या लाडकी बहीण योजनेला थांबवलं. हे सांगायचं तात्पर्य एवढंच तुम्हाला. त्याच्यानंतर राहुल गांधींनी आणि महाविकास आघाडीने जाहीरनामा या ठिकाणी प्रसिद्ध केला आणि त्या ठिकाणी सांगितलं, आमचं सरकार आल्यानंतर, महाविकास आघाडीचं सरकार आल्यानंतर एका महिन्याच्या आत आमच्या भगिनीला 3000 रुपये मानधन या ठिकाणी देण्याचं जाहीर केलं, 3000 रुपये. आणि ते त्या ठिकाणी नियमात बसून 25 नोव्हेंबरला त्या ठिकाणी सरकार स्थापन होईल आणि डिसेंबरच्या 20-25 तारखेला पहिला हप्ता त्या ठिकाणी 3000 रुपये आमच्या लाडक्या बहिणीच्या खात्यावर पडेल, असं त्या ठिकाणी राहुल गांधींनी सांगितलं. आणि दुसरं, या ठिकाणी एखाद्या गरीब कुटुंबामध्ये, एखाद्या आपल्या कुटुंबामध्ये जर कोणी बिमार पडलं तर त्या कुटुंबाला 25 लाख रुपयापर्यंत आरोग्यावर त्या ठिकाणी दवाखान्यावर खर्च करण्यासाठी सुद्धा 25 लाख रुपयापर्यंतची मदत देण्याचं त्या ठिकाणी जाहीर केलं. तसंच जे आमचे सुशिक्षित पोरं त्या ठिकाणी चार शिकून त्या ठिकाणी बेकार आहेत, त्यांना त्या ठिकाणी 4000 रुपये मानधन देण्याचं त्या ठिकाणी जाहीर केलं. माझ्या माता भगिनीला त्या ठिकाणी एसटीचा प्रवास फुकट देण्याचं त्या ठिकाणी जाहीर केलं. आणि सर्वात या ठिकाणी माझ्या शेतकऱ्याला सरसकट 3 लाख रुपये कर्ज माफ करण्याचं या ठिकाणी जाहीर केलं.
आणि याच्यानंतर जे आमचे सोयाबीनचे कास्तकार आहेत, त्या सोयाबीनला समजा येणाऱ्या काळामध्ये महाविकास आघाडीचं सरकार आल्यानंतर 7,000 रुपये भाव त्या ठिकाणी, हमी भाव त्या ठिकाणी देण्याचं जाहीर केलं. त्या ठिकाणी हे शेतकऱ्याचं काम करणारे, शेतकऱ्याचं हित जपणारे हे सरकार आहे. आणि महाविकास आघाडी, महायुतीचं सरकार गेल्या 2.5 वर्षापासून या ठिकाणी नुसतं शेतकऱ्याला, शेतमजुराला, आमच्या व्यापारी बांधवांना सुद्धा या ठिकाणी नुसतं घोषणाच करण्याचं काम यांनी केलं. कुठल्याच घोषणेची त्या ठिकाणी अंमलबजावणी यांनी केलेली नाही. आणि राहुल गांधी जे बोलतात ते करून दाखवतात. त्याचं उदाहरण माझ्या मुस्लिम बांधवांचे पूर्ण नातेवाईक या ठिकाणी आपल्या हैदराबाद किंवा त्या ठिकाणी तेलंगणामध्ये आहेत. तिकडे विचारा, राहुल गांधींना सांगितलं, आमचं सरकार तेलंगणामध्ये द्या, हे पाच जे आम्ही योजना जाहीर करायलो, एका महिन्याच्या आत तुम्हाला त्या योजनेची आम्ही लाभ देणार आहोत. आणि एका महिन्याच्या आत त्या ठिकाणी त्या पाचही योजनेची अंमलबजावणी झाली. त्याच्यानंतर कर्नाटकमध्ये त्या ठिकाणी इलेक्शन लागलं. कर्नाटकमध्ये राहुल गांधींनी सांगितलं, आमचं सरकार तिथं दिल्यानंतर एका महिन्याच्या आत या योजना आम्ही त्या ठिकाणी लागू केल्या, त्या ठिकाणी लागू केल्या. आणि तिसरं राज्य हिमाचल प्रदेश, त्या ठिकाणी सुद्धा राहुल गांधीने सांगितलं, येणाऱ्या काळामध्ये आमचं सरकार द्या, एका महिन्याच्या आत आम्ही त्या पाच योजना लागू करू. तिथे सुद्धा त्या ठिकाणी लागू केलं. आता पाळी आहे महाराष्ट्राची. महाराष्ट्रामध्ये सुद्धा हे जे जाहीर केलं, एका महिन्याच्या आत या सगळ्या गोष्टीची अंमलबजावणी करून या सुद्धा आपल्याला या ठिकाणी लाभ मिळणार. आता या ठिकाणी विरोधक या ठिकाणी प्रचाराला आले होते आणि त्यांच्यासोबत आता एक जो
तुम्ही पाहत आहात महाराष्ट्राच्या कुशीतलं GK news Marathi, साथ जनतेची, भूमी महाराष्ट्राची.